Advance पेस्टिसाईडच्या अमिप्रो-के या औषधाचा माझ्या प्लॉटवरती दोन ते तीन स्प्रेमध्ये वापर केलेला आहे. माझ्या प्लॉटला पाणी फिरल्यानंतर साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वदाव्या दिवशी माल असा लूज वाटत होता आणि ममिफिकेशनचं प्रमाण जास्त वाटत होतं. त्यावेळेस मी हा स्प्रे पर लिटर दोन एम एलने नव्वदाव्या दिवशी स्प्रे घेतला. त्यानंतर मला मण्यांची साईज पण कमी होती, ती साईज पण एक समान भेटली आणि महत्त्वाचं एक समान साईज आणि मण्यांवरती चमक, क्वालिटी आणि लस्टर एक समान सारखं भेटलं. दुसरी गोष्ट, मण्यांना शुगर, कोणत्याही मण्यांना तुम्ही बघा साईज एक समान आहे, अशीच एक समान साईज. आणि दुसरी गोष्ट ममिफिकेशनचं प्रमाण कमी आहे. त्यानंतर मला साधारणतः एक दहा दिवसानंतर एक स्प्रे घेतला. मला तर या औषधाचा रिझल्ट एकदम चांगला आलाय आणि माझं बाकीच्या शेतकऱ्यांना पण एक असं आव्हान आहे की स्वतः मी तर रिझल्ट घेऊन बघितलाय, चांगलं आहे. आणि ह्यात महत्त्वाचं म्हणजे सेहेचाळीस टक्के ऑक्साईडमधलं पोटॅश येतंय, त्यामुळे रिझल्ट बाकी फवारण्यापेक्षा तरी मला चांगला वाटला. धन्यवाद.